वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने टीनपत्रे उडाली व काही घरे कोसळली. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार आर्णी तालुक्यातील देवरवाडी बुटले येथे आज दिनांक 26 मे रोजी ठीक 3 ते 4 वाजण्याच्या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. यामध्ये घरावरील टीनपत्रे कौले उडून गेली असून मोठ्या प्रमाणात घर कोसळलं आहे व घराचे नुकसान झाले आहे. पाळीव जनावरांवर जखमी होऊन काही शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं आहे. अनेक झाडे रस्त्यावर उन्मळून पडली आहेत. त्याचबरोबर विजेचे तार व विजेचे खांबसुद्धा तुटले आहेत. या भयंकर राक्षसी रूपी वादळी वाऱ्यामुळे घरावरील टीन पत्रे उडून गेली असता हे शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या मूक जनावरांच्या अंगावर पडली असता त्यांना मोठ्या प्रमाणात गंभीर दुखापतीसुद्धा झाल्याचं चित्र आपणास पाहायला मिळत आहे. याबाबत शासनाने येथे त्वरित जाऊन चौकशी करावी व योग्य ती दखल घेऊन गरजवंतांना मदत करावी. या निसर्गाच्या लहरी प्रकोपामुळे बळी पडलेल्या शेतकऱ्यांना व गावातील नागरिकांना आर्थिक शासनाने मदत द्यावी अशी मागणी जोर धरत आहे.
नाव काय? ते कसं दिलं आणि तो करतो.
डॉक्टर, हात काढ जरा ते.
का खात असता रे, एवढी हाईट आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.